दरम्यान संभाजी ब्रिगेडनं स्मारकाला विरोध केल्यानंतर निर्भयाचं स्मारक हे स्मारक नसून आमच्या लाडक्या मुलीच्या आठवणींची समाधी आहे आणि याला कुणीही विरोध करू नये अशी प्रतिक्रिया निर्भयाच्या आईबाबांनी दिलेली आहे. जाणून घेऊयात त्यांच्या भावना काय आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डीच्या निर्भयाच्या अत्याचाराला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आज कोपर्डीमध्ये महाराष्ट्रातून लाखोंचा जनसमुदाय श्रद्धांजली वाहण्यासाठी येणार आहे. एक वर्षानंतर देखील निर्भया न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आपल्यासोबत तिचे आई आणि वडील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की घटनेला एक वर्ष झालंय, मात्र तरी देखील अजून आरोपींना शिक्षा झालेली नाहीये.
एक हा खटला आता कोर्टात चालू आहे. निकम साहेबचं अर्जमेंट चालू आहे, व्यवस्थित का- काम चालू आहे निकम साहेबाच्या हातात.
हम्म. हम्म, हम्म. काय सांगाल, एक वर्ष झालं घटनेला?
एक वर्ष झालं घटनेला. निकम साहेब चांगलं म्हणजे आमच्या साठी हे कर लढतात, कारण आरोपीचेच वकील केस पुढे पुढे ढकलतात, त्याच्यामुळे निकालाला थोडासा त्रास झाला.
हम्म, हम्म, हम्म. पण एका वर्षात न्याय मिळायला पाहिजे होता असं.
पाहिजे नव्हतं ना, पण आता निकम साहेब तरी काय करणार आहेत ना. आरोपीचे वकील कधी तारखेला येतात, कधी पुढे ढकलतात, कधी तारीख लांबवतात, त्याच्यामुळं बरेचसा थोडासा टाइमच अडथळाच आणला लोकांनी त्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अ, दुसरी आणखीन एक गोष्ट अशी आहे की अ, स्मारकाच्या संदर्भात पण अ, वादविवाद आहेत, संघटनेचा विरोध आहे की स्मारक करू नये.
संघटनेने विरोध करायचं काही कारणच येत नाही ना. हे आमची मुलीची आठवण म्हणून आम्ही समाधी मानतोय.
हम्म.
बयोज महाराज माझे मिळून आहेत म्हणून तर थोडं त्यांनी थोडाफार थोडाफार हातभार लावला आम्हाला हे कामासाठी.
हम्म. हम्म.
सगळं पूर्ण सं- संघटनेने आम्हाला साथ दिलेली आतापर्यंत, तो विषय काय नाही.
हम्म.
विरोध करायचं काही कारण नाही, आमची परंपरा आहे खेडेगावात.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्ण संघटना विनंती माझी, कोणी विरोध करू नये गोष्टीला.
माझं पण ते पण नाही, आमची परंपराच आहे. आमची लाडकी मुलगी होती म्हणून आम्ही आमच्या वावरात तिची समाधी म्हणून बांधले. आणि भैयूजी महाराज म्हणजे माझे भाऊ आहेत म्हणून त्यांनी आम्हाला थोडासा हातभार दिलाय. त्यांना कुणी नाव ठेवू नये आणि संघटनेचे सगळे माझे भाऊ बहीण आहेत असे असं म्हणजे मी म्हणते, म्हणून सगळ्यांनी कुणी विरोध करू नये. आतापर्यंत आम्हाला सगळ्यांनी साथ दिली, त्यामुळे सगळ्यांनी आता समा असं हे म्हणून म्हणूच नाही, आमची समाधी आमची लाडाची पोरगी होती ना, आम्ही म्हणून स्वतःच्या वावरात बांधले ते, त्याच्यामुळे कुणी विरोध करू नये त्याला.
हम्म, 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 हम्म. एक वर्षानंतर सुद्धा ज्या पद्धतीने न्याय मिळायला पाहिजे होता तो असं मिळत नाही असं तुम्हाला वाटतंय की सगळ्या सगळ्याच एकंदरीत ह्याच्यामध्ये?
मला तर आधी असंच वाटत होतं, असा न्याय त्यांना द्यायला पाहिजे नव्हतं, समाजाने द्यायला पाहिजे नव्हतं. जागेवर तोडून जिथं माझ्या मुलीला मारलं ना तिथंच टाकायला पाहिजे नव्हते ते. पण आता ते सरकारच्या ताब्यात गेल्यावर आपलं काय सामान्य माणसाचं चालणार आहे, ते ज्या वेळेस निकाल देणार त्यावेळेस आपण ऐकणार.
हे निर्भयाचे आई वडील होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, न्याय मिळेल, उज्ज्वल निकम हा खटला लढता आहेत आणि न्याय मिळेल त्याची त्यांची अपेक्षा आहे. मात्र दुसरीकडे स्मारकाला जो विरोध होतोय ते स्मारक नसून मुलीची समाधी आहे आणि त्याला विरोध करू नये अशी देखील विनवणी निर्भयाच्या आईवडिलांनी केलेली या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, कोपर्डी, अहमदनगर.